वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार नमिता Rajesh bhalerao यांनी सोमवारी दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेदहा वाजता दिघा प्रभाग क्रमांक एक अ येथून नगरसेवक पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी हजारो नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. अर्ज दाखल करताना परिसरात प्रचंड गर्दी झाली असून ढोलताशे, घोषणा आणि जनसमर्थनाच्या गजरात जोरदार शक्तीप्रदर्शन पाहायला मिळाले. सामान्य घरातून आलेल्या उच्चशिक्षित आणि निर्भय नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Namita bhalerao यांच्या उमेदवारीने प्रभागात बदलाची लाट निर्माण झाल्याचे चित्र दिसले. भ्रष्टाचारमुक्त कारभार, झोपडपट्टी व गोरगरिबांचे प्रश्न, महिला युवकांचे सशक्त प्रतिनिधित्व आणि संविधानिक मूल्यांचे संरक्षण या मुद्द्यांवर मतदारांनी ठाम पाठिंबा दर्शवला. उपस्थित नागरिकांनी ही केवळ अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया नसून स्वाभिमान आणि हक्कांची लढाई असल्याची भावना व्यक्त केली. या भव्य उपस्थितीमुळे वंचित बहुजन आघाडीची ताकद आणि संघटन क्षमता पुन्हा एकदा अधोरेखित झाली असून आगामी महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग एक अ मध्ये लढत अधिक चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत.
तर आज आपण दिघ्यामध्ये आहोत. दिघ्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे जे निवडणूक आहेत हे याची उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरतायत. तर उद्याचा शेवटचा दिवस आहे. आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग क्रमांक एक मधून Namita bhalerao हे नुकतंच उमेदवारी अर्ज भरून आले आहेत, त्यांच्याशी बोलूयात. ताई, काय सांगणार आहात? आज नुकतंच तुम्ही अर्ज भरून आले आहेत, काय सांगाल?
आनंद वाटतोय. बाळासाहेबांनी आपल्यावरती विश्वास ठेवून सामान्यांना तिकीट दिलं, त्याचं खरंच आपल्याला खूप अभिमान आहे. आता ही संधी आहे आपल्या लोकांसाठी काहीतरी करायची. आता आपण फक्त बोलणार नाही, आपण करून दाखवणार.
उमेदवारी अर्ज भरताना हजारो जे नागरिक आहेत या ठिकाणी तुमच्या रॅलीमध्ये उपस्थित झाले होते. कसं काय सांगणार आहात तुम्ही की विजयी होईल?
शंभर टक्के. आपल्याला आपल्या फक्त आहे ना बोलण्यासाठी नाही, आपण करून दाखवण्यासाठी आहे आपला समाज. आणि एवढ्या सगळ्या महिला आहेत ना, त्या आपल्यावरती विश्वास ठेवतात, वंचित बहुजन आघाडीवरती, बाळासाहेब आंबेडकरांवरती विश्वास ठेवतात. त्यामुळे आपला पक्ष येणारच, शंभर टक्के येणार.
एक तुम्ही नुकतंच उमेदवारी अर्ज देखील भरून आलात, परंतु तुमच्या समोर बलाढ्य असे पक्ष आहेत, साम दाम दंडभेद सर्वांचा वापर होणार आहे, कसं लढणार तुम्ही?
बघा, घराणेशाही मिटवायची असेल आणि शेवटी हुकुमशाही मिटवायची असेल तर समाजामधील कोणाला कोणाला आपल्याला पुढे यावंच लागेल. बाळासाहेब आता एवढ्या वर्षापासून संघर्ष करत आहे आपल्या समाजासाठी, वंचितांसाठी ते करत आहे. म्हणजे काही फक्त एकाच समूहासाठी नाही करून ते सगळ्या समूहासाठी करत आहेत. मग आपण त्यांच्यासाठी आहे ना एक मजबूत ढाल आहोत आपण त्यांच्यासाठी बघायला गेलो तर. तर आणि घराणेशाही नष्ट होणार, ही हुकुमशाही नष्ट होणार, प्रत्येकाचा आहे ना बोलतात ना अंत असतो, अति तिकडे अंत आहे. त्यामुळे आणि लोकांनाही समजत आहे की आता जो म्हणजे आपल्या देश देशामध्ये जे गडबड चालू आहे, जे प्रस्थापित पक्ष आर एस एस आहे त्यांच्याकडून आपल्याकडे कसा अजून आपल्यावरती अन्याय होत आहे, सुधारणा काहीच नाही, फक्त पैसेवाले पैसेवाले होत चाललेत आणि आपण गरीब मागासलेले ना मागासल्यासारखंच ठेवले. संविधान पण धोक्यात आहे असल्यांपासून. तर लोकांना चांगल्या प्रकारे कळत आहे आणि परिवर्तन घडत आहे, भले ते लेट असू पण घडत आहे. आणि नक्कीच आपण याच्यावरती विजय मिळवणार आहोत. आणि या प्रस्थापित पक्ष भले कितीही तुम्ही आर्थिक तुम्ही तुमचं बळ लावा, पण आपल्याला लोकांचा सपोर्ट आहे. लोकांनी विचार केलेला आहे की यावेळी आपल्याला परिवर्तन घडवून आणायचंय आणि आज त्यांच्या सपोर्टमुळे आज आपण इथे उभे आहोत आणि आपण अर्ज भरलेला आहे. ही खरी आपली आहे जनता जनार्दनची शक्ती आहे. ही काय फक्त आपली इच्छा नाही म्हणून असं नव्हे, ते भले आपल्याला कॅपेबल समजतात पण त्यांनाही कळत आहे बाळासाहेबांनी आपल्याला संधी दिली आहे, बाळासाहेबांवरती विश्वास आहे सगळ्यांचा आणि आपण परिवर्तन घडवून आणणारच शंभर टक्के. हे
तर आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे ऐरोली तालुका अध्यक्ष आहेत Rajesh bhalerao. सर, काय सांगाल, नुकतंच उमेदवारी अर्ज भरून आलेला आहे, कसं लढणार आहात आणि नवी मुंबईमध्ये आता तुम्ही ऐरोली तालुका अध्यक्ष आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे खरोखर धन्य धन्यवाद व्यक्त करेल की त्यांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तींना ही संधी दिली. आज आम्ही गेली आठ ते दहा वर्ष झाले वंचित बहुजन आघाडीचं आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचं काम करतोय. आमच्या आयुष्यामध्ये बरेचसे चढउतार आले पक्षामध्ये काम करत असताना, पण आम्ही कधी या गोष्टीचा विचार केला नाही की आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सोडून जाऊ. आम्ही आमचा संघर्ष करत राहिलो आणि आज त्या संघर्षाचा आज आम्हाला कुठेतरी फळ मिळालं असं मी म्हणेल.
आ, जसं की मगाशी मी ताईंना सुद्धा विचारलं आहे की या, या तुमच्या विरोधामध्ये मोठे मोठे पक्ष आहेत, सर्व गोष्टींशी लढणार आहेत, तुम्ही कशा पद्धतीने तयारी केलाय, काय कसं असणार आहे?
त्यांनी धनशक्ती जमा केली आहे आणि आम्ही जनशक्ती जमा केली आहे, त्यामुळे ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे आमच्या जनतेवरती, आपल्या लोकांवरती, जे फुले शाहू आंबेडकर विचारधारा खरोखर जोपासतात, वाचतात, ऐकतात, त्या सगळ्यांनीच हे स्वतःच हा विडा उचललेला आहे. आम्ही तर आहोतच पुढे, पण स्वतः सामान्य जनतेने सुद्धा हा एल्गार पुकारलेला आहे अशा प्रस्थापितांविरोधात. आणि जे पैशाने ज्यांना वाटतं की निवडणुका फक्त पैशाने जिंकता येतात, तर ते आम्ही खोटं ठरवून देऊ यावेळेस.
महाराष्ट्रामध्ये अ, ठिकठिकाणी अ, चांगल्या प-, प-, प्रमाणात रिझल्ट लागलेला आहे. नवी मुंबईमध्ये कसं रिझल्ट लागेल असं वाटतं?
साहेब, नवी मुंबईमध्ये आपण कमीत कमी दहा ते बारा सीट लढू, जिंकून येऊ शकतो अशा सीट आहेत आणि नक्कीच प्रत्येक पॅनलमध्ये त्या पद्धतीची तयारी चालू आहे. पण मी आवर्जून सांगेल की सगळ्यात आधीचा जो प्रथमचा निकाल असेल तो आमच्या प्रभाग क्रमांक एक मधनं असेल, त्यातनं नमिता Rajesh bhalerao या भरघोस मतांना विजयी होतील हे आम्ही खात्रीपूर्वक सांगतो आणि शंभर टक्के गॅरंटीने सांगतो.
खूप खूप धन्यवाद. तर आपण पाहू शकता एकंदरीत या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक मधून जे नमिता अ, Rajesh bhalerao जे आहेत हे उमेदवारी अर्ज नुकतंच भरलेले आहेत वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. पाहावं लागणार आहे की एक उच्च शिक्षित, अ, जे महिला म्हणून या ठिकाणी काम करण्यासाठी ते, अ, मैदानात उतरलेले आहेत. येणाऱ्या काळात आपल्याला समजणार आहे की या ठिकाणी प्रस्थापित जे, अ, पक्ष आहेत त्यांच्या विरोधात कशा पद्धतीने लढतील आणि ते विजय होतील का, हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न उद्भवत आहे. कॅमेरामॅन समीर शेखसह मी विशाल टोणगे, नवी मुंबई.